खेते माईती ताजा फळी तोडन लान ताणी ओर आबा आपणेन छोला काढन एर आपणेन भाजी बनायेर छ. व्हिडिओ पूर्ण देखो. Vandana cooking ब्लॉगे माई तमार मने कंती खूप खूप धन्यवाद छ. चालो बस आंगडा आपण छोला काढा आणि ओरे बाज आपण एर भाजी बनावा. आता मग फळी लियायचू आणि म आणि सासूबाई बेसन ताणी आप छोला काढरेचा. अब ये छोलाचा आपण ताजा एक छोला सदा खराब छेचा. ओरे नंतर आता छोला काढा की आणि परबातीर वातावरण अत्रा मस्त येतो. ई लोकेशन आपण कतराई पिसा खर्च करन देखिया तरी मळेवाळो छेचा. आता हमार गुत्ता दिने ते सोयाबीन काढेन आणि सोयाबीन काढन ढक मार्गेचा जाग जाग आणि वो अब दुसरे खेतेम चले गे म्हणजे नानकीस नानकीसी ढेलीचं तो माई सोयाबीन नाक मेलेचा आणि पूर्ण गुत्ता देणे घ्यायचा. एक ढेला माहीर काढ घ्यायचं आणि रामपुरे माई साडेछ वाजता वो सोयाबीन काढेन चले घ्यायचं. तर मेन मालमचं रोजेती जर लगाय तो दस वाजे सही घरेर बाहेर निकळे आणि गुत्ता काही देना के तो उंदू डिले पड जाव तो वो कतराई वाजता खेतारी पूज जावचं. आता अब चुलो सळगा नाकी आणि तवा मेल दिनी. आब आपण ए छोला भुंजेरचं. आता मस्त आपण जतळू આપણે छोलानं काळे काळे डाग आईनी ओतळू आपण हलके हाती आता छोला भुंजेरचं. तम पहिली वेळेस सोलार भाजी खाल्ले काही ई मन नक्कीच कमेंट करन को आणि तमार गामे सामू तुरीन फळी पकडागी काही ई सदा को, कारण आबेर वेळेस पाणी भरपूर पडोचं ओरेती काही આપણે तुरीनं फूल आरेचं आणि झड जारेचं आणि फळी पकडाय मग खूप जास्त लेट योगोचं. हमार गामे सामू ये बुटकी फळीचं आणि बुटकी फळी जसे जल्दी आव जावचं आणि भरपूर लोक वेचन काढ मेलेचं तो ओती हमेने बुटकी फळी छोला मळगेचं खायनं. बरोबर आता मग छोला भुंजना की आणि वन थाळी माई काळी ती थंडे करे सारू. आबा आपण वोच तवा पर आपण जत्रा चरको छोला खायचं वो हिसाबे ती आता आपण मरचा सदा भुंजलेरचं. आप पहिली बार छोला खारेचा केपरा जसे झनझनीत चावचं म्हणजे આપણે मुंडेर बी चव आवाजाईन चावचं आणि वाटेन चावचं की आपण आज छोला खादे केनताणी. आता अब मग कुंडेमाई छोला वाटण खावाळचू, कारण भरपूर दनेगे कुंडेमाई छोला वाटण खादे तेच कोणी. आणि ही आपण जुनो मिक्सरच समजलो, ये मिक्सरे माई चव आवचं ओसो तमेन कुणशेच मिक्सरेम चव आवाळ छेचा. तो आता मग अब बना पाणी नाकेर आता बारीक एकदम आता छोला वाटली दिचू. अब आपण हे छोलानं जत्रा बारीक वाटेरचं ओतरा वाटेर का तो आपण जत्रा बारीक वाट्या तो मग आपण कोप दोड कोप पाणी आचमाली सप्पा जावचं आणि छोला शिजेर बाद दडदडे वे जावचं. आता मग छोला आणि मरचा वाटण ताणे एक एक कचोळी माई काळी दिचू. आब आता वंगारे वाळचं मार जटाणी बाई. अब मग की तार हाती ती वंगारन द आणि हम खावाळ चुरन ताणे जारे बाटी. जटाळी बाई काय काय मसालो नाकरीचं ऊ मत मेन दिकाळूचू. आता आधो चमचा हळद नाकीचं, एक चमचा काळो मसालो नाकीचं आणि दी चमचा आता बारक्या कारोळारो कूट नाकीचं. हम छोलार भाजी माई कारोळार कूट नाकाचा, तम कारोळार कूट नाकोचो काही मन नक्कीच कमेंट करन को. आणि जर आपण व्हिडिओ नवीन कोई भाई बहन देख रहे हो तो आपणे व्हिडिओ जर आप सबस्क्राईब कोणी किदे तो सबस्क्राईब कर लो. व्हिडिओ तमेन जर आवडो तो नक्कीच लाईक आणि शेअर कर दो. अब आता चुले पर कलाई मेल दिनी आणि तेल नाक दिनी आणि तेले माई नाकीचं राई आणि कांदा. राई आणि कांदा ती आता आपण छोला वंगारेचा. छोला आता वंगार नाकी आपण अब जत्रा पाणी लागच ओतरा आपण पाणी नाकीरचा आणि पाच ते सात सात मिनिट आपण खळखळ एक उकळी आय देरचं.
जत्रा आपण छोलानं वकाळ्या ओतरा छोला दडदडे वे जावचं आणि एमाई एक चमचा घी नाकन जर काही खादे तो वा वा वा, ये छोलार तो आजी एक बहाट आव जावचं. ओरे नंतर बाटी वगैरे खालदे आणि चालो मग सासूबाईन की जसे खेतेर आपण फेरफटका मारनावा. आता हम ये वर्षी नवीनच हळद लगायचा आणि हळद हमार खेतेमाई खूप आज बेटी रीच. ओरे नंतर आता हळदेमाई मग फोटो वगैरे शूट केली. काल परमेदनच हळदेनं खत नाक मेलेचं. आप पाणी उघड गोचं तो आप वावडीरो पाणी देवाचा. पच काही चालो मको आपण रुये माईन जावा. रू हमार कडे आवडा आवडा अवगोच आणि भरपूर सध्या तो बुंडा लाग मेलेच आणि एके झाडेनं दी ते तीन रुयेर बुंडा सदा फुटगेच. पण आब येणं आबच विणेवाळ छेचा दवाळी वेन विणेवाळ छ. देखा अब आपण ये धोळे सोनेनं सरकार काही भाव लगावचं ये वर्षी. आता प्रत्येक झाडेनं दी ते तीन मुंडा फुटगेचं, पण आब दवाळी आरीचं आणि घरेर साफसफाई चालरी तो येर लगू काही आब हात पुरे निकेन वो थांब मेलेचं, कारण आप जाग जागेर से पै पामण घर आवचं. आता पच हम मरचारवाडी लगा मेलेचा आणि वो मरचारवाडी कनेशी दी तीन एक झेंडूर झाड लगा मेलेचा अब आपण लक्ष्मी पूजन पूजे सारू. आणि झेंडूर झाडेनं अत्रा आचे फूल आमेलेचं देकेन बेटे तो आता एक मोठंच ओल्डी भरन ताणी फूल आरामशीर निकळ जावचं.